नमस्कार सर्वांना, आज आपण प्लॅनबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. हा प्लॅन जो आहे 4.32 किलोवॅटचा आहे. याच्यामध्ये 8 पॅनल असतात. हे आपलं जे स्ट्रक्चर आहे हे दिसतात दोन, इकडे दोन, 4 कॉलम, ते स्ट्रक्चर आहे. आपण स्टार्टर म्हणतो याला. त्याच्यामध्ये आपण फंक्शन लावून त्याला फिट केले जाते. चारही बाजूला 4 असतात. हे दिसतं, बघू शकता तुम्ही 4. आणि याच्यामध्ये प्रत्येक पॅनल हे जे बारीक दिसते चौकोनी कलरचं, याला आपण जंक्शन बॉक्स म्हणतो. बघू शकता तुम्ही. दोन प्लॅन्ट आहे, त्याच्यामुळे पलीकडचा पण तुम्ही बघू शकता. एकदम सरळ, एकदम ॲक्युरेट काम असतं. कुठेही काही हलगर्जीपणा चालत नाही ते. हे जे दोन दिसतात ते लाइटिंग अरेस्टर आहे, लाइटनिंग अरेस्टर. याच्यामध्ये पावसाच्या वातावरणामध्ये जेणेकरून आपल्या पॅनलला विजा होऊ नये म्हणून, क्रॅक न जाऊ म्हणून त्यासाठी आपण लाईटनिंग अरेस्टर लावतो, जेणेकरून आपल्या पॅनलला कोणतीही विजा होत नाही. तर thank you. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर सबस्क्राईब करून टाका.